दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटो मार्केटची परिस्थिती,
परिस्थिती आवक अ, मर्यादित आहे, पण अ, पुढं काय उठाव नाहीत. अ, म्हणजे दिल्लीला पाऊस चालू आहे, मुंबईला गणेश उत्सवाचं गोंधळ आहे थोडंसं.
बाजारभावांची काय परिस्थिती?
बाजारभाव काल तर डाऊन होते, अडीचशे तीनशे रुपये होते, आज आहे चारशे रुपयापर्यंत. नंबर एक मराठी साऊ आहे आणि मेघदूत आहे.
व्हरायटी साऊ आणि मेघदूत.
हो.
आर्यमान?
अरे मान नाही आमच्याकडे, आमचं ट्रॅक्टर आहे, एकशे वीस कॅरेट आलेले आहेत. त्याच्यात अ, पेठ पारगाव, आपलं पेठ, आंबेगाव तालुक्यातलं पेठ.
तुम्ही कुठून आले? पेठ पारगाव. काय यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन साहेब यावर्षी अजिबात मजा नाही शेतीमध्ये.
चांगला नाही गेला.
नाही, आता टमाटो चालू झाली आणि बाजार पडली, खर्च भरपूर आहे टमाटोला. त्यात आमच्या इकडं अति पाऊस होतो, त्यामुळं टमाटो जास्त दिवस टिकत नाही आमच्या भागात, बटाटे जास्त असतात.
काय व्यापारी काय सांगतात, बाजार वाढेल का नाही?
तरी असे काय सांगत नाही, पण असा अंदाज आहे अजून दहा बारा दिवस गेल्यानंतर बाजार तेच होतील थोडेसे.
चेंज होतील.
हो.
नमस्कार हो. काय बाजार आज?
नमस्कार. बाजार है दो सौ, अढ़ाई सौ, कोई कोई तीन सौ, साढ़े तीन सौ
दो सौ अढ़ाई सौ. व्हरायटी
है. मराठी में एक दूध अरमान है दो सौ, सवा दो सौ, अढ़ाई सौ.
मेघदूत और साऊ?
सौ जा रहा दो सौ, अढ़ाई सौ रुपया, डेढ़ सौ जैसा माल का भाव.
एक से आठ.
एक सौ आठ वो नहीं देखा मैं.
नहीं देखा. अब रेट यही रहेंगे, बढ़ेंगे?
रेट थोड़ा ऐसा रहेगा, दो चार दिन में उछाल थोड़ा हो सकता है गणपति की वजह से.
अच्छा ठीक है, जरा रेट बढ़ाओ. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक थोडी कमी आहे. बाजारभावही त्या मानाने वाढायला हवे तसे वाढत नाही. हो नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. संगमनेर.
संगमनेर. आज काय बाजारभाव आहे?
बाजार कमीच आहे आज, दोनशे तीनशे.
दोनशे तीसशे. व्हरायटी आर्यमान.
आर्यमान.
साऊ?
साऊचं नाही सांगणार, आमचा आर्यमान आहे.
आर्यमान आहे. किती लागवड आहे?
लागवड थोडीच आहे आपली, तीन एक हजार गाडी.
एकरी किती खर्च येतो?
एकरी तरी लाख सव्वा लाख रुपये येतो.
यंदाचा सीझन कसा गेला?
एवढा खास नाही, आमचं चालू झाले, बाजार भाव पडले.
अरे अरे, टोमॅटो चालू झाली, बाजारभाव पडले. शेतकऱ्यांच्या भावना बरोबर आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे, परंतु दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव फारसा नाही. अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये बाजारभाव आहे. नारायणगावचं टोमॅटो मार्केट पुणे जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रात आणि आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट होत आहे. अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे, परंतु सध्या मिळत असलेला बाजारभाव शेतकरी खूप अडचणीत आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. कर्जत.
कर्जत.
हा.
कुठली व्हरायटी आहे?
मराठी आरेमाने.
आर्यमान.
हा, शाहू आहे.
काय साऊ आहे?
हा.
काय भाव मागतायत?
काय आज आज लय अवघड झालंय राव.
काय भाव मागतायत आज?
आज अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
हा.
काय अपेक्षित आहे?
हा, आम्हाला वाटतं तीनशे साडेतीनशे व्हावं म्हणून.
तीनशे साडेतीनशे व्हावेत.
हा
आता काय नाशिवंत माल आहे, इतर ठिकाणी पावसाची परिस्थिती आहे.
हा आहे, पण परंतु परिस्थिती काय झाली बरं का, खर्च नाही होतो.
हो, खर्च खूप.
हा, एकरी खर्च दीड लाखाच्या पुढे जातो.
एकरी खर्च किती होतो? दीड लाखाच्या पुढे.
हा
आता एवढे दूर येता, तिकडे टोमॅटो मार्केट नाही,
हा हा आहे, परंतु आमच्याकडे जरा लहान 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 मार्केट आहे, स्थानिक स्थानिक मार्केट आहे.
लहान मार्केट आहे, हे मोठं मार्केट आहे.
हे मोठं मार्केट आहे, महाराष्ट्रात नावारूपाला आलेलं मार्केट आहे.
बरोबर, खरंय खरंय. काय सूचना?
सूचना काहीच नाही आता, फक्त व्यापार व्यापाऱ्यांनी जागेवर पाहिल्यानंतर परत तिथे गेल्यानंतर गोळ घालू नये एवढी सूचना आहे.
बाजारभाव चांगला मिळावा. बरोबर बरोबर.
हा, आम्हाला इथं पाहून घ्यावा.
इथं माल पाहून घ्यावा. बरोबर बरोबर.
हा.
भाऊ काय तुमची काय सूचना आहे? काय नाही, आबादी आबाद आहे. तुम्ही कुठून आले?
कर्जत वरनं.
कर्जतवरून आले. रात्री किती वाजता निघाले?
दहा वाजता निघालो, दोन वाजता पोहोचलो.
दोन वाजता. बरं, मार्केट कमिटीला काय सूचना?
काही नाही.
काय सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, फार फार तर चारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. नारायणगावचं टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे, चांगलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक मराठा व्यापारी नेहरकर साहेब, नमस्कार. काय टोमॅटोला बाजारभाव आज?
काय लावायचं बाजार?
नेहरकर साहेब टोमॅटो घेण्यामध्ये गर्क आहेत, बघूया जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
दिले ना.
नमस्कार हो. हो, काय बाजारभाव?
बाजार आहे अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे पर्यंत.
अडीचशे चारशे पर्यंत. व्हरायटी
व्हरायटी येत मेघदूत.
बाजार कमी कशामुळे झाले?
बाजार आता गणपती आहे सध्या.
अशा गणपती आहे, बाजार वाढतील, बाजार वाढतील की नाही?
माल पण जरा हलके झालेत ना. बाजार नाही, हेच राहतील बाजार
किती दिवस?
महिनाभर असंच राहतील.
अच्छा, महिनाभर हेच राहतील. तुम्हाला विनंती आहे, शेतकऱ्याच्या मालाचे अधिक पैसे करून द्या.
निश्चित स्वरूपामुळे पुढं पैसे झाले की इथे पैसे देतात, पुढे पैसे झाले की इथे व्यापारी पैसे देतात.
तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलंच आहेत. नक्कीच नक्कीच. पुढे पैसे झाले तर इथं सुद्धा पैसे होत आहेत. शेतकरी खूप लांबून येतो नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये, पैसे होतील या अपेक्षेने येतो. तो काय भाव घेताय?
रेट चालू आहे.
काय रेट झाला? होत नाही फायनल. अच्छा, फायनल होत नाही असं सांगतायत. आता इथं शेतकरी आहे. दादा, काय परिस्थिती आहे? तुम्ही कुठून आले?
आम्ही बारामती.
अच्छा, बारामतीवरून आलोय, पवार साहेबांच्या इकडून.
बारामती. हा, पवार.
कुठली व्हरायटी?
व्हरायटी साहू, भाऊ, आर्यमान, मेघदूत.
काय भाव मागतायत?
काय आज थोडे बाजार रिवर्स झाले ते गणपतीमुळे म्हणतात.
रिव्हर्स झाले, कालच्या पेक्षा थोडे वाढलेत ना?
चांगला माल. काय एक पाच पन्नास रुपये.
अच्छा, पाच पन्नास वाढले.
हं, आता इतकं चांगलं माल आहे तरी काय.
नाही, माल तर एक नंबर आहे, म्हणजे माल नाव ठेवायला जागाच नाही. कुठली व्हरायटी?
हे भाऊ.
साहू भाऊ.
साऊ साऊ म्हणजे गावठी टोमॅटो आहेत.
हा, गावठी.
काय भाव मागतायत?
हा, दिली ती साडेतीन रुपये.
साडेशे दिले.
हा, साडेतीनशे.
बर बर. काय मार्केटला काय सूचना?
सूचना काही नाही, मार्केट कधी वाढेल हीच अपेक्षा आहे आमची, बाकी काही नाही मला.
अच्छा, मार्केट वाढेल.
खर्च भरपूर होतोय.
लागवड किती आहे?
लागवड आहे की एक एकर आहे.
एक एकर आहे.
एक एकर.
बरोबर. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा वाढावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. ही अपेक्षा वास्तव आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचे पैसे मिळाले तर शेतकऱ्याचं अर्थकारण जुळतं. आपल्यासोबत एक व्यापारी आहेत, घोलप साहेब, नमस्कार. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. हो, आज बाजार भाव आहेत तीनशे पासून ते सव्वा चारशे रुपयापर्यंत चांगले माल.
व्हरायटी
व्हरायटी मेघदूत, आर्यमान सगळे बाजार भाव.
साऊ
साऊ बघितलं नाहीये, पण एक उकल होतं आत्ता साडेचार रुपये गेले आणि त्याच्यातलाच बारीक जो माल होता तो साडेतीनशे रुपये गेला.
एकशे आठ.
एकशे आठ व्हरायटीचे असे तीनशे ते चारशे रुपये.
बाजार कशामुळे डाऊन झाले?
बाजारात हे गणपतीमुळे थोडेसे पुढं गिराईक नसल्यामुळे थोडेसे बाजार डाऊन झाले.
तर बाजार वाढतील की नाही
बाजार आज थोडेसे कालपेक्षा तर नक्कीच थोडेसे अं, सुधार आहे बाजारात, का नाहीये? आहे सुधार.
भाऊ? काय मार्केट कमिटीकडून काय अपेक्षा, व्यापारी बांधवांकडून काय अपेक्षा? सगळं व्यवस्थित आहे. चला, धन्यवाद तुम्ही सगळं व्यवस्थित म्हटल्याबद्दल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच सप्टेंबरला साधारण अडीचशे ते साडेतीनशे चारशे पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. या बाजारभावामध्ये वर्षभराचं अर्थकारण टोमॅटो उत्पादकांचं कव्हर होत नाही, परंतु आता नाशिवंत माल आहे. शेतकरी बिचारा खूप अपेक्षेने नारायणगावच्या मार्केटमध्ये येत असतो, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी आज नाखुश पाहायला मिळतोय. आपल्यासोबत दुसरे एक शेतकरी आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
गोडेगाववरून.
घोडेगाववरनं. ही कुठली व्हरायटी आहे?
ही आविष्कार एकशे आठ.
एकशे आठ.
हो,
काय भाव मागतायत?
काय दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे.
हो,
एकरी खर्च किती येतो?
एकरी पंचावन्न ते साठ हजार कमीत कमी खर्च होतो काटकसरीनं, आणि त्याच्यापेक्षा जास्ती करायचं जरी म्हटलं तरी शेतकरी करतच राहतोय.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
अपेक्षा असते, पण इथे येऊन निराशा होते मार्केटमध्ये.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
तर मार्केट कमिटीला आता काय विशेष सूचना करणार? आता जागतिक महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये ज्या हिशोबाने चालले त्या हिशोबाने मार्केट कमिटी उत्तर देत असते. त्याच्यामुळे असं वेगळं काही मार्केट कमिटीकडून अपेक्षित नसतं शेतकऱ्याला. शेतकऱ्या बाजारभाव किमान आहे ना सरासरी चारशे तर साडेचारशे नाही पाचशेची अपेक्षा, पण चारशे जरी भेटला तरी शेतकऱ्याला दोन रुपये भेटतात, कष्ट व्हायला जात नाहीत.
बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे. किमान पाचशे रुपये बाजारभाव मिळाला तरी.
घरची चार माणसं क्षेत्रात काम करतात आणि चारांचा रोज जरी सुटला तरी आनंद असतो शेतकरी.
बरोबर बरोबर.
शेतकरी हाव करत नाही. पण आता समस्या ही आहे की मार्केट स्थिती महाराष्ट्राची, देशाची, तर सगळ्या बाबींचा विचार करता थोडंसं शेती व्यवसाय संकटातच आहे.
यंदाचा सीझन कसा गेला टोमॅटोचा?
यंदाचा सीझन हा मागील दोन महिन्यापूर्वी बऱ्यापैकी होतं, पण आता बऱ्यापैकी अडचणीत आलेला आहे सगळ्याच भाजी भाजीपाल्याला.
आता नवीन काय लागवड वगैरे?
नवीन आता आहेत, पुन्हा टोमॅटो आहेत, कोबी, फ्लावर आहे, परंतु त्यालाही बाजार आता सध्या एक दोन रुपये तीन रुपये कोबी फ्लावर असं काहीतरी आहे.
आता एकशे आठ व्हरायटी लावायची हा निर्णय का घेतला, म्हणजे काय त्याचं वेगळेपण?
आता गेल्या वर्षी आपण हे लावलं होतं, कुठलं आर्यमान लावलं होतं, तर ते उन्हाळी व्हरायटीज होतं आणि ही व्हरायटी तेवढी काही खास मानत नाही, वजनाला उतरत नाही. म्हणजे कंपन्या जे काही आम्हीच दाखवतात की बा हा माल चालेल आणि शेतकऱ्याला पळावं लागतं त्याच्या पाठीमागं, ही समस्या होती. आणि त्याच्यामुळं मग नेहमी असं द्विधा मनस्थिती असते शेतकऱ्यांची की बाबा हे करू का ते करू, अशा पद्धतीचं हे मार्केट असतं. आणि त्याच्यामुळं म्हणजे शेतकऱ्याला मध्यम प्रतीचा भाव भेटावा एवढी अपेक्षा नक्की आहे. पाचशे नाही पण चारशे तरी नक्की भेटावे.
नक्की तुमचं बरोबर आहे. किमान पाचशे रुपये बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं निधन, अच्छा चारशे, अच्छा कुटुंब चालवायला, बरोबर बरोबर.
मी तर चारशेचीच अपेक्षा ठेवतो कुटुंब चालवायला. हो, पाचशे भेटले तर काहीतरी करता येते, जास्त
शेतकऱ्याला अपेक्षा नसती जास्त.
कोण कोण असतं कुटुंबामध्ये, कोण कोण घरी कोण कोण असतं?
अपेक्षा ठेवू. घरी मुलगा सून, आता काल आम्ही चौघे पण टोमॅटो तोडत होतो लहान लेकरं घेऊन, आणि किमान चौघा पाच जणांचा रोज जरी बाबा भेटला बाबा चारशे रुपये रोज पकडला तरी दोन एक हजार रुपये व्हावेत अशी अपेक्षा असते
याचं खरं श्रेय घरच्यांनाच आहे.
बरोबर बरोबर आहे.
घरच्यांना, मजुरांमध्ये नाही का मग.
कुटुंब साथ देते म्हणून चाललंय.
हो, कुटुंब साथ देते म्हणून चाललं.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिन Vighnahar Times Vighnahar Times Times.
सर, आपल्या चॅनलचं नाव काय? हा, Vighnahar
नमस्कार हो.
ते आजचं आहे का?
नमस्कार नमस्कार.
आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो सर अडीचशे रुपयापासून तर पावणे चारशे रुपयापर्यंत टोमॅटो.
काय बाजारभाव वाढतील?
बाजार वाढायला काय झाले सर, सगळीकडेच माल चालू झाले भरपूर भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात सगळीकडे. सोलापूर रात्री दहा ते बारा रुपये किलोची परिस्थिती होती. अ, कन्नड, औरंगाबाद, गोलीसुरा देशीमध्ये अ, बारा तेरा रुपये बाजार आहे. आणि हिवरगाव, पिंपळगाव हे तीनशे ते साडेतीनशे रुपये माल विकले. आपण नारायणगावला आज इथे चार रुपयापर्यंत टोमॅटो घेतलेले.
आता गणपती विसर्जनाचा म्हणजे पुढ्यात आहे, त्याचा काय फटका बसतो?
नाही नाही, काही नाही, त्याचं काही नाही. कारण शेतकरी आता माल तर आलेला काढायला आलेला माल तर काढावाच लागेल ना.
आता पुढे बाजार वाढतील की नाही?
बाजार सर आता सध्या काय काय झाले, अजून मार्केट बरीच मार्केट चालू व्हायला आहेत ना. आणि पंजाबमुळे थोडा बराच फटका बसला. पंजाब पाऊस झाल्यामुळं अं, पंजाब, हरियाणा आणि जयपूरपर्यंत संपूर्ण पाणी खाली आल्यामुळं गडबड झाली सगळी.
पाऊस जास्त झाला,
गाड्या इकडल्या तिकडे, व्यापाऱ्यांचं फार नुकसान झालं याच्यात.
बरोबर, व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या मालाचे चार पैसे जास्त व्हावेत अशी शेतकऱ्यांनाही अपेक्षा आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण तीनशे ते साडेतीनशे रुपये बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.